तर तुम्हाला इथे मी मटण अशी पद्धत आहे, हे नक्की ट्राय करून बघा, खूप छान चवीला मस्त असं लागतंय, नक्कीच एकदा ट्राय. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा आपला खूपच भन्नाट होणार आहे. मागचा जो मी चिकनचा ब्लॉग बनवला होता त्याला खूप चांगला प्रतिसाद आलेला आहे मला. आणि आज आहे संडे स्पेशल माझं मटणाचा ब्लॉग आहे आणि ते एकदम गावरान पद्धतीने आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. काय होतं की आपण बनवतो वगैरे सगळं असं काय ते माझे दुसरे पण व्हिडिओ असतात खूप छान, पण जे चिकन मटन लवर आहेत त्यांच्यासाठी हा माझा ब्लॉग स्पेशली असणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. एकदम गावाकडचे, मी गावाला गेले होते ना, यात्रा होती म्हणून, तुम्ही माझा ब्लॉग बघितला असेल, मी त्याचा ब्लॉगसुद्धा टाकलेला. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल. तर तिथं मी म्हणजे माझ्या ताईच्या घरी बनवलेलं होतं, तो मी तुम्हाला ब्लॉग अपलोड करते, बघा तुम्ही. मला ब्लॉग अपलोड करायला टाईमच भेटला नाही आहे, त्याच्यामुळे लेट झालं आहे थोडंसं. पण खूप मस्त असं गावरान पद्धतीने चिकन बनवणार आहे, सॉरी मटनच आहे. आणि मागचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर अजूनही जाऊन चॅनलवरती बघा आणि ब्लॉग कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला इथे मी मटण किती आहे आणि त्याच्यानुसार कसा मसाला वापरायचा ते मी तुम्हाला सांगितले आहे. ते मी मटणाला सगळं हळद मीठ वगैरे लावून घेतलं आहे. इथे मी कांदा घेतलेला आहे, सगळं मसाले वगैरे घेतलेले आहेत, परतून मस्त छान असं शिजून टाकलेलं आहे. जेवढं तेलातमध्ये शिजेल ना तेवढं मटण छान होतं, त्याच्यामुळे तेलात शिजू द्यायचं. नंतर पाणी टाकून एक 2-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत इकडे आपण मसाला करून घेऊया. कांदा, लसूण, खोबरं, आलं सगळं असं मस्त भाजून घ्यायचं मंद आचेवरती. आणि जिरे, तीळ, खसखस हे असं व्यवस्थित याचं वाटण करून घ्यायचं, पेस्ट बनवायची. इकडे एका टोपामध्ये तेल टाकलेलं आहे आणि ते मसाला सगळं मस्त परतून घ्यायचं. ह्याच्यात आपण मटण टाकणार नाही, तर हे फक्त आपण शिजलेल्या मटणामध्ये ग्रेव्ही वतणार आहोत. एक असं वेगळी अशी पद्धत आहे, हे नक्की ट्राय करून बघा, खूप छान चवीला मस्त असं लागतंय, नक्कीच एकदा ट्राय. तर गाईस, हे तुम्हाला दिसत आहे रिंग लाईट, ते बघा. आम्ही सगळं मी स्वयंपाक वगैरे बनवून झालं आणि आम्ही परत CSTला गेलो होतो, तर तिथून बरीचशी शॉपिंग केली. पण मी तुम्हाला रिंग लाईट दाखवते. आता खूप सारं सगळं मी म्हणजे व्यवस्थित असं आणून ठेवलेलं आहे. ब्लॉग बनवायचं नव्हतं असं वाटत होतं मला, पण तुम्हाला एक गोष्ट शेअर करावी त्यासाठी मी ही अशी रिंग लाईट तुम्हाला दाखवते. ही खूप मस्त आहे. जे म्हणजे ब्लॉगर आहेत त्यांना माहिती पण असेल आणि त्यांच्याकडे असेल पण, पण मी आत्तापर्यंत घेतली नव्हती, ती मी आता घेतली आहे. याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला दाखवते मी रेसिपीच्या ब्लॉगमध्ये, असू द्या समजून घ्या. मी बाकीचं म्हणजे कपडे वगैरे आणि मेकअपचं थोडंसं मी घेऊन आलेले आहे. तर ती आणलं होतं, पण मी आता सगळं ठेवून दिलं, त्याच्यामुळे मला कंटाळा आला आहे की दाखवायचं आता कधी काढायचं आणि कधी दाखवायचं, शूट करायचं वगैरे. तर जाऊ द्या, फक्त तुम्हाला ही मी रिंग लाईट दाखवते. हे बघा, इथं मस्त अशी रिंग लाईट आहे. याच्यावर मी थोडंसं हे सुद्धा करून बघितलं, फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे व्यवस्थित येतात का, तर छान येतात. छोटी रिंग लाईट घेतली आहे मी, याचे काही जास्त मोठं ब्लॉगर नाही आहे मी, तर त्याच्यामुळे मी छोटीशी घेतली. कसे वाटले तुम्हाला रिंग लाईट सांगा. तुम्हाला मी अशी उभी करून दाखवते. तरी बघा, असं आपल्याला मोबाईल लावायचं स्टँड असते आणि तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याची किंमत तुम्ही मी सांगते तुम्हाला, पण तुम्हीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा हे कितीला घ्यायला पाहिजे होते. तर ही 500 रुपयाला घेतलेले आहे. आणि तुम्ही कितीला घेतले, की मला महाग झाले की स्वस्त झाले, ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि माझा ब्लॉग कसा वाटतं ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. चलो बाय. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे असे वेगवेगळे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तुमचेसुद्धा मला कमेंटमध्ये रेसिपी शेअर करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतेच, पण जरूर करा. तुमचं थोडं माझं थोडं मिळून मी ब्लॉग बनवत जाईल. आणि ब्लॉग पूर्ण करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.